नमस्कार मंडळी, जसं की मी म्हणलं होतं की मी यात्रेचाही व्हिडिओ अपलोड करेन, तर फायनली आज यात्रा आहे आणि आम्ही कावडी बघायला जाणारच. तर ही इकडं दीदी, ती तिकडं छकू, यांना बघायचं नाही. <laughs> आणि तर मग पुढं दाखवते मी. इकडं आमच्या काकी आहेत, म्हणजे माझी चुलती, ही त्यांची मुलगी आणि ती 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 कशी बघते. तर बघूयात पुढे जाणार आहेत आम्ही, तर दाखवते पुढं.
यात्रेविषयी बोलायचं झालं तर पहिल्या दिवशी असतं पाणी, म्हणजे कावडी शनीवरून किंवा पैठणवरून आणतात. तर यावर्षी शनीवरून आणलेली. तर जे कावडीतलं पाणी असतं ते आधी मारुतीरायाचा अभिषेक करतात कावडीच्या पाण्याने आणि मग त्यानंतर तिथून पुढे नैवेद्य वगैरे असं असतं. तर पहिली तर मिरवणूक.
माझी बांगडी बांगडी बांगडी
मिरवणुकीमध्ये पोरं डीजेवर तर नाचतातच, पण पारंपरिक आपलं जी संस्कृती आहे तीही सोडायला नाही पाहिजे. तर बायका म्हणजे कावडीच्या समोर येऊन फुगड्या घालतात, म्हणजे आनंद व्यक्त करण्याचा दिवस असतो बुवा. एका सणासारखंच यात्रा किंवा सप्ताह गावे गावोगावी साजरा केला जातो. तर अशाच पद्धतीने त्यानंतर लेझिम लेझिम, ताशा, काठी, फुगड्या ही आपली संस्कृती आणि आता त्याला जोड म्हणजे डान्स. तर पहिल्यापासूनच आनंद व्यक्त करण्यासाठी पोरे नाचतातच, पण तेही त्याच्या विनाही अधुरच आहे. मग त्यानंतर कावडी, तर कावडीवरती असं आहे की स्त्रीची सावली त्या कावडीवरती पडायला नको, म्हणजे ब्रह्मचारी आहेत हनुमानराया, त्यामुळे तर ते कावडीसमोर घे आणल्या जातात. कावडीमध्ये जे मुले जातात त्यांना एन्जॉय म्हणून तेही सुद्धा नाचतात. कावड म्हणजे काय तर हे बऱ्याच जणांना माहिती असेल. जाताना एखाद्या वाहनाने जातात आणि येताना अनवाणी पायांनी, पायात काहीही न घालता जिथून जिथं कुठे जातो आपण, शनी पैठण अशा म्हणजे ज्याला जिथे जायचं आहे तिथे, तर तिथून ते पाणी भरून आणतात आणि मग येताना यायचं आणि ब जे दिवशी ठरलेलं असेल तो दिवशी अभिषेक करायचा, अशी कावड. तर इथं म्हणजे हे वर्ष एकसष्टावं वर्ष आहे म्हणायचं. तर भरपूर पोरं जातात इथं. वाड्या आहेत पांगरी गावाखालच्या सात वाड्या, तर त्या वाड्यामधील गावामधील मुले जातात. पहिलंच तर सांगतात की तीनशे साडेतीनशे कावडी असायच्या पहिलं. तसं तसं आता बघायला गेलं तर कमी पोरं जातात. आणि लॉकडाऊनमध्ये सुद्धा दोन जणांनी जाऊन कावडी आणलेली आणि तेव्हासुद्धा अभिषेक थांबला गेला नाही. आणि मग अशा पद्धतीने जुने रिच्युअल असो किंवा काय आणि सप्ताह ते तर मज्जा असते सप्ताहामध्ये. तर इथल्या मारुती मंदिराविषयी सांगायचं झालं तर असं म्हणतात की गावचा मारुती असतो, तर गावचा वेगळा आणि जे मोठं मंदिर आहे तर तो पाहुणा मारुती आहे असं म्हणतात. तर pangari marutichi हे एक जागृत देवस्थान आहे आणि दर अमावस्येला तर इथे कीर्तन वगैरे म्हणजे पंगत ते असाही कार्यक्रम असतो. त्यानंतर इथं असं की कुठलाही सर्पदंश असू द्या तर इथं ते त्या व्यक्तीला आणलं जातं आणि देवाच्या प्रदक्षिणा घालून ते पान उतरतं. तर ही ही इथली एक म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला की एक चमत्कार थोडक्यात असं. ही अंधश्रद्धा नाही तर इथली श्रद्धा आहे एवढं की आजच्याही जमान्यात ते होतं. तर कावळ्यांचा अभिषेक होतो आणि त्यानंतर लगबग होई होती ती बायकांच्या नैवेद्यासाठीची. मग आधी असं असतं की पाटलाचा नैवेद्य जाणार आणि आंबील हा पदार्थ तुम्हाला माहीत असेल की वर्षातून एकदा आपल्या घरी आंबील बनतं ते सप्ताहाला किंवा आपल्या गावी यात्रा वगैरे असेल त्या दिवशी. तर आंबिलाचा नैवेद्य असतो प्रथम तर म्हणजे मारुतीला वर्षातून फक्त एकदा ज्वारीचा नैवेद्य, म्हणजे ज्वारी तर नैवेद्यासाठी चालत नाही, तर त्या दिवशी ज्वारीच्या पिठाचा नैवेद्य म्हणजे ज्वारीच्या पिठापासून आंबील बनवलं जातं, तर तो नैवेद्य असतो पहिला तर. आणि त्यानंतर मग आपला पुरणपोळीचा नैवेद्य, मग पहिला पाटलाचा नैवेद्य जातो, त्यानंतर मग ब्राह्मण काकांचा, मग असं असतं. तर मी इथे नैवेद्य भरत होते, तर नैवेद्य वगैरे भरले आणि मग त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो. तर तुम्हाला पूर्ण परिसराचं मंदिराचं दर्शन होईल पुढे, तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर एन्जॉय करा.
माजी सरपंच जी सर हम्म. हम्म. कुणाचा?
थांब ना ग. ओय बॉटल धर ना लवकर, पण मला पुढं जाऊन दे. धर का बाई, काय बाय आली त्यात ग. चल चलत तर नाही बाय कोणी, हे डिस्टर्बिंग होतं माणसाला.
थोड्या न्यायचं फोटो काढायला, गर्दी कमी झाली हो.
नाही ना गर्दी. मला माहिती.